बातमी, एकीकडे नाशिकचा पालकमंत्री नेमका कोण होणार यावरून सध्या वादंग सुरू आहे आणि असं असताना याचे दोन प्रबळ दावेदार म्हणजे Chhagan Bhujbal आणि Girish Mahajan हे दोन्ही नेते आज एकाच मंचावरती एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले बघायला मिळाले आणि या दोघांनी सुद्धा एकमेकांच्या सोबत एकमेकांच्या विषयी काही गौरवोद्गारही काढलेले आहेत. फुले दाम्पत्याच्या स्मारकाच्या लोकार्पणाच्या निमित्तानं झालेल्या कार्यक्रमामध्ये हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर होते. यावेळेला भुजबळ आणि महाजन यांनी एकमेकांविषयी गौरवोद्गार काढलेत. भुजबळांनी महाजनांचा संकटमोचक असाही उल्लेख केला, तर भुजबळ हे संघर्ष करणारे नेते असल्याचं Girish Mahajan यांनी म्हटलंय. त्यामुळे व्यासपीठावरचा हा गोडवा पालकमंत्रीपदाच्या रस्सीखेचीमध्ये समजूतदारपणामध्ये आता रूपांतरित झालाय का, असं चित्र एकीकडे बघायला मिळालं.
या कार्यक्रमासाठी आमचे मित्र संकटमोचक नामदार Girish Mahajan.
लोकार्पण सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, एक आमचे संघर्षशील नेते ज्यांचा उल्लेख सगळ्यांनी ज्या ठिकाणी केला, असे आमचे माननीय भुजबळ साहेब.